आणि या कार्यक्रमासाठी सन्माननीय
भारतातल्या
ज्यांना आपण आज
आणि आमच्या सगळ्यांचे आदर्श महात्मा ज्योतिबा फुले.
महात्मा फुले समता पुरस्कार दिला ते सन्माननीय संजय आवटे साहेब, रुपालीताई चाकणकर, माजी मंत्री दिलीप कांबळे साहेब, शब्बीर अहमद अन्सारी, महेश झगडे साहेब, प्राध्यापक गौतम बेंगाळे, हरी नरके यांचे कुटुंबीय, संगीता नरके, प्रणिती नरके, शेंडीच्या सरपंच प्रयागा लोंढे, वैशाली बनकर, मंजिरी घाडगे, प्रितेश गवळी, माझ्या सर्व बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, हे तर खरं आहे की किती प्रयत्न केला तरी आज हरी नरके आपल्यामध्ये नाहीत हे विसरताच येत नाही. तर अशा या प्रत्येक कार्यक्रमाला हरी नरके बोलल्याशिवाय राहत नाही. त्यांनी नवीन नवीन विचार, नवीन नवीन माहिती, ऐतिहासिक नवीन नवीन शोधलेलं सत्य जे आहे पुराव्यासहित आपल्यासमोर ते मांडायचं. एवढं मोठं नुकसान आपलं झालं त्याचा विचार सुद्धा करता येत नाही. पण आता आनंद आहे. नवीन नवीन लोक येतात, लोक जातात, थांबून कसं चालेल. आज संजय आवटे साहेब, मगाशी आपल्यासमोर बोलत असलेला नवीन युवक गवळी नागेश, हळूहळू हळू आपण तयार व्हायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे आणि बोलायला सुद्धा शिकलं पाहिजे. मी पुन्हा एकदा नरकेंना, हरी नरकेंना श्रद्धांजली अर्पण करतो. आज सकाळीच वर्तमानपत्र उघडलं आणि त्या वर्तमानपत्रामध्ये मुंबईचं आहे, म्हणजे इथेच मिळालं ते, पुण्याचं लोकसत्ता, अवकाळीने अवकळा. म्हणजे एक तर एवढा प्रचंड पाऊस पडला, पाणी नाही पाणी नाही म्हणता म्हणता एवढा पाऊस पडला की सगळ्या सत्यानाशच झाला सगळा, अक्षरशः. चित्र पाहवत नाही. एकीकडे हे असं चाललेलं आहे, कधी पाणी नाही तर कधी सगळं वाहून जात आहे. पण ठीक आहे, याला सरकार काहीतरी मदत करेल, पुन्हा एकदा त्यात उभं राहत आहे. पण ज्या संदर्भात आज आपल्यासमोर जे आहे आवटे साहेब बोलले महात्मा ज्योतिराव फुलांच्या संदर्भामध्ये, आज काय चाललंय देशामध्ये? मंदिरातून शोभा यात्रा पाहून परत जाताना बेदम मारहाण, दलित युवकांचा मृत्यू. त्यांचं म्हणणं काय? रविवारी घटना झाली की तुम्ही दलित असताना आमच्या ह्या कार्यक्रमात आलेच का? मंदिराच्या कार्यक्रमात शोभायात्रा आलेच का? म्हणून एवढी मारहाण की त्याचा मृत्यू व्हावा. आज महात्मा फुल्यांना स्मृती वंदन करत असताना हे आपण पाहतो, रामटेकला हा प्रकार झाला. गडमंदिर मार्गावर त्या दोघांना, दोन टू व्हीलरमध्ये युवक, एक अजूनही गंभीर आहे, दुसरा मृत्युमुखी पडला. म्हणजे तुम्ही जे सांगितलं तुम्ही किती काम करायचं अजून आपल्याला, किंवा महाराष्ट्रालाच नाही तर या देशाला किती काम करायचं आहे. फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती आपण नाव घेतो आपण सगळे, पण आपल्याकडूनच चुका होत आहे. अजूनही आपल्या डोक्यातलं खूळ गेलंच नाही. उच्च नीच हे विषय अजून संपलेलेच नाहीत, वाढीला लागलेत की काय असं वाटायला लागतंय. मी मगाशीच सांगितलं, एवढं चांगलं भाषण झाल्यानंतर मी काही फारसं मोठं बोलणार नाही. महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या बाबतीमध्ये मी काही तुम्हाला सांगायला पाहिजे असं नाही. प्रत्येकाने बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक वाचलं पाहिजे, शाहू महाराजांचं वाचलं पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुल्यांचं वाचलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचं वाचलंच पाहिजे. एवढी चार पुस्तकं प्रत्येकाने वाचलं पाहिजे. ती वाचली तर कदाचित व्यक्ती सभा होती आणि दरवर्षी आपण इथे जमतो आणि मी नेहमी सांगतो की हे आपलं पॉवर स्टेशन आहे, चार्जिंग व्हायचं इथे, वैचारिक चार्जिंग आपल्याला इथे मिळते. आणि मग आपण वर्षभर मागे काय काम केलं, पुढे काय काम करणार आहोत
आपण सर्वजण या ठिकाणी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या दोघांना असणारं अभिवादन या ठिकाणी करण्यासाठी जमा झाला आहात.
याचा विचार लेखाजोखा आपण मांडायचा.
इन्सानियत आणि माणूसकी जपल्यास माणुसकी आपण म्हणतो ते जपणं आपलं असणारं काम आहे.
कोण आहे रे?
आताच्या असणाऱ्या सामाजिक व्यवस्थेमध्ये आपलं असणारं माणुसकी या इन्सानियतला वारंवार फसण्याचं असणारं काम आपल्याला
एक 5 मिनिटं. मी माझ्याच भाषणाला सुरुवात होतो.
आपण अभिवादन केल्यानंतर
मला जास्त नाही, 5 मिनिटं संपवणार आहे.
भाषण करायचं असेल तर इथे.
इंसानियत आणि माणुसकी हा लिंबाच्या पत्त्याखाली
आज या कार्यक्रमासाठी
याची दक्षता आपण घ्यावी एवढीच गोष्ट माहिती.
थांबणार नाही, आपल्याला पुढे काय करायचं आहे हे लक्षात येईल. खरं तर 1888 मध्ये मुंबईमध्ये ज्योतिराव फुले यांचा रावबहादूर वंडेकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि महात्मा ही पदवी देण्यात आली. त्या देशामध्ये महात्मा गांधी, महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा बसवेश्वर. ख्यातनाम विचारवंत गुहा रामचंद्र, डॉक्टर रामचंद्र गुहा ते म्हणतात की ज्योतिराव आधुनिक भारताचे शिल्पकार आहेत. बाबासाहेब आंबेडकर त्यांना गुरुस्थानी मानायचे आणि फुले यांचा वारसा आपण कायम उराशी बाळगू असे अभिमानाने सांगायचे. आणि पुढे 1932 साली पुण्यात बोलताना महात्मा गांधी म्हणाले होते, ज्योतिराव फुले ये देश के पहले महात्मा है और असली महात्मा यही है. महात्मा गांधी. आणि आता पुढं स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी फुल्यांना समाज क्रांतिकारक म्हणून गौरविलं. तीन वेगवेगळे कदाचित भिन्न वैचारिक छावण्यांमधील या नेत्यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांचा अशा रीतीने गौरव केला आहे. मी थोडक्यात आठवतो म्हणून सांगितलं, भिडेवाड्याचं काम जे आहे सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, ते आता मोकळं झालं, लवकरच काम सुरू होईल. एक महिन्याची आणखी त्यांना मुदत दिली होती आणि तेही. आणि हा जो महात्मा फुल्यांचा वाडा आणि आज आपण पाहतो की इथे जे आहे जागा जी कमी पडते आहे आणि आम्ही सातत्याने सांगतो आहोत की आम्हाला ही जागा जरा मोठी करून द्या. इतरांची सुद्धा युगपुरुषांच्या मोठ्या मोठ्या मोठी मोठी स्मारकं होत आहेत, खर्च होत आहे, काही 50-100 कोटी रुपयामध्ये तर आमचं हे सगळं काम होऊन जाईल. अजून अडचणी आहेत, त्या दोन्ही कामं ही जी आहेत लवकरात लवकर जे आहेत व्हावी अशी मी या महानगरपालिका असेल किंवा सरकार असेल किंवा इतर जे कोणी इथले कर्ते धर्ते जे आहेत त्या सगळ्यांना अतिशय विनंतीपूर्वक जे आहे आपल्याला सगळ्यांच्या वतीनं प्रार्थना करतो आहे, लवकरात लवकर हे काम होऊ द्या आणि सहज होण्यासारखं आहे, सहज होण्यासारखं. पण आता जर झालं नाही मात्र तर काही आणखी 2-3 महिने आम्ही थांबू, पण मग पुन्हा एकदा इथे आंदोलन करणं या गोष्टी करण्याचा विचार आमच्या मनात येणार नाही. अशा रीतीने काम झालं तर बरं होईल, हे आनंदात होईल सगळं.
नाही प्रत्येक गोष्टीसाठी लढायचं म्हटलं तर लढू, पण हे झालं पाहिजे. आता शेवटच्या मुद्द्यावर येतो. एक वर्णव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आपण काय थोडं बोलू. महात्मा ज्योतिराव फुलांनी, बाबासाहेब आंबेडकरांनी, ह्या सगळ्यांनी, शाहू महाराजांनी या वर्णव्यवस्थेला संपवण्यासाठी आणि सर्व समानता समता आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. पण मी काल परवा म्हणालो, एक कदाचित एक नवीनच वर्णव्यवस्था राज्यामध्ये यायला लागलेली आहे. मी काय म्हणतो हे आपल्याला समजलं असेल. मी ना त्याचा काही पुनरुच्चार करत नाही. ती वर्णव्यवस्था वेगळी, आताची वर्णव्यवस्था वेगळी. आता कोणाची लायकी, कोण मोठा कोण छोटा चाललेला आहे. मग तुम्ही म्हणाला त्याचप्रमाणे जे आहे, मला सुद्धा असं वाटतं की वाटतं होतं की सर्व संपलं संपलं संपलं, परंतु परत असं वाटायला लागलं, उषःकाल होता होता काळ रात्र आली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. काय करायचं? माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे, सर्व समाजांना विनंती आहे, मी कुठल्याही समाजाच्या विरुद्ध नाही, आपण सुद्धा कुठल्याही समाजाच्या विरुद्ध असता कामा नये. आपल्या हक्कासाठी मात्र आपल्याला लढावं लागेल. आणि मगाशी सांगितलं आवटे साहेबांनी, बोलण्याचा अधिकार आपल्याला मिळाला, बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. कुठेही देशामध्ये जाण्याचा अधिकार आम्हाला दिला, बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. कुठेही नोकरी धंदा राहण्याचा अधिकार आम्हाला दिला, बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. आणि म्हणून मी त्या दिवशी सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांनी 19व्या कलमात लिहिलं आहे की जर कोणी असं जर थांबवलं आणि अडवलं कुठे गावात जाण्यापासून तर 1 महिन्याची सजा आहे. माझी विनंती आपल्याला एवढीच आहे की कृपया आपसात लढू नका, सगळे एकत्रित राहा, छोटे मोठे मागासवर्गीय सगळे एकत्रित राहा, एका आवाजात बोला. जे काही चुकीचं असेल ते निश्चितपणे मागे पडेल. पण वेगवेगळ्या आवाजात जर आपण बोललो तर बरोबर होणार नाही. मग त्या कुठल्या लहान मोठ्या गोष्टी लोक निवडणुका असतील, त्या शेंडी गावच्या ज्या आहेत त्या आमच्या महिला सुद्धा आल्या, काही ठिकाणी आले म्हणून त्यांच्यावर अत्याचार गावामध्ये, पण काही ठिकाणी जे आहे दोन सारख्या ठिकाणी एकत्र आले म्हणून निवडून सुद्धा येतात. हे आपल्याकडून उदाहरण आहे. भांडायचं नाही, पण हक्कावर जर गदा येत असेल तर थांबायचं सुद्धा नाही.
आणि म्हणून आता शेवटचं सांगतो, नाही हत्यार हाती. काल एखादी नवी कवितेची जी एक नवीन कविता आली वाटते, त्याच्यात काही बदल केले. नाही हत्यार हाती परंतु प्रहार आहे, बधीर झालेल्या व्यवस्थेला हा शब्दांचा मार आहे. मागास जनांसाठी हा एल्गार साध्या माणसांचा, मागास जनांसाठी हा एल्गार साध्या माणसांचा, की जणू तेजाब झाली आसवांची धार आहे. हे दुःख जे आहे जणू काही तेजाब सारखं बाहेर पडते आसवांच्या रूपात, की असं का झालं, असं का होत आहे. पण आपण सगळ्यांनी जे आहे इथून दर्शन घेऊन जाताना फुले, शाहू, आंबेडकर ह्या सगळ्यांपासून प्रेरणा घेऊन जाऊया. दुःख असेल त्याला वाचा फोडण्याचं काम करूया, मजबूतीनं उभं राहूया, आपल्या हक्कासाठी लढूया. जे हक्क आपल्याला फुले, शाहू, आंबेडकरांनी दिले ते जतन करण्यासाठी लढूया. एवढंच सांगतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.